संविधान दिनानिमित्त अकोला जिल्हा कलाध्यापक संघ अकोला आणि आनंद बुद्ध विहार सस्ती, तालुका पातूर यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान अर्पण करतानाचे भव्य दृश्य रांगोळीच्या स्वरूपात साकारण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला वाहिलेली ही भव्यकाय व सुंदर रांगोळी पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने भेट देत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भारतीय संविधान हे प्रत्येक भारतीय नागरिकांचे हक्क, स्वातंत्र्य, न्याय आणि समता यांची हमी देणारे सर्वोच्च मार्गदर्शक तत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत बारकाईने, अभ्यासपूर्वक आणि सर्वसमावेशक विचारातून घडवलेले हे संविधान देशातील प्रत्येक नागरिकाला समान संधी, मताधिकार, सामाजिक न्याय आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य देणारे पवित्र दस्तऐवज आहे. आजचा संविधान दिवस हा त्या मौलिक विचारांचे स्मरण, जतन आणि पालन करण्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. या भावनेचं कलात्मक रूप या रांगोळीतून प्रभावीपणे प्रकट झाले आहे. दहा फूट बाय पंधरा फूट एवढ्या प्रचंड आकाराची ही रांगोळी साकारण्यासाठी तब्बल आठ तासांचा वेळ आणि जवळपास एकशे वीस किलो रंगीत रांगोळीचा वापर करण्यात आला. कलाकृतीची भव्यता, सूक्ष्मता आणि विषयाची सामाजिक जाण यामुळे ही रांगोळी पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरत आहे. या रांगोळी निर्मितीत अकोला जिल्हा कलाध्यापक संघातील कला शिक्षक संजय आघाशे, सुभाष धार्मिक, संदीप शेवलकर, चंद्रकांत वाघ, महेंद्र कोकणे, संजय गोपनारायण, संजय तायडे, हेमंत उपरीकर, संतोष सहारे, चंदन गोपनारायण, हनुमंत चव्हाण, आनंद फुलारी, विवेक फोकमारे या सर्वांनी मनःपूर्वक परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आनंद बुद्ध विहार सस्ती येथील नियोजन समितीतील जे एन अंभोरे, दादाराव अंभोरे, बाबूराव गाडेकर, दिलीप अंभोरे, मोहन अंभोरे, गजानन अंभोरे, जगन्नाथ अंभोरे आणि सूरज अंभोरे यांनी मोलाचे सहकार्य केले. त्याचप्रमाणे संजय श्रीहरी अंभोरे, राजेश जयदेव अंभोरे, सुनील सदानंद तायडे, संजय राजाराम गोपनारायण यांचे विशेष आणि आर्थिक सहकार्य मिळाल्यामुळे हा उपक्रम अत्यंत दर्जेदार आणि भव्य स्वरूपात पार पडला. तसेच महिला उपासिका संघ आणि भीम शक्ती मंडळ यांचेही मोलाचे योगदान लाभले. याआधी अकोला जिल्हा कलाध्यापक संघाने अनेक सामाजिक तसेच जनजागृतीपर उपक्रमात भव्य रांगोळीद्वारे समाजापुढे नवनवीन संदेश ठेवले असून यावर्षीची संविधान दिनानिमित्त साकारलेली रांगोळी त्या उपक्रमांची प्रभावी परंपरा पुढे नेत आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.